श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. स्वामी माऊली म्हणतात, हा संदेश तुझ्यापर्यंत येणे निव्वळ योगायोग नाही, तर दैवी चमत्काराद्वारे तुला प्राप्त होण्याची सोय देवानी केली असून हा तुझ्यापर्यंत देण्याचे योजिले आहे. म्हणूनच तू देवाची आज्ञा मानून हा संदेश शेवटच्या क्षणापर्यंत ऐकावा, कारण यात तुझे जीवन परिवर्तन करणारे देवांचे आशीर्वाद आणि काही संकेत तुला प्राप्त होतील, ज्यामुळे तुझे जीवन सुखद मार्गावर नेल्या जाईल. तुझ्या जीवनातून हा संदेश त्यासाठीच पाठवला आहे, ज्यामुळे तुझ्या जीवनातून ते क्लेश, दुःख हरण व्हावे. मला माहीत आहे की तू या दिवसांमध्ये खूप काही काळजी करत आहेस. तू एका अशा नात्याच्या खूप काही तणावाखाली आहेस, ज्यातून तुला बाहेर पडताही येत नाही आणि ते निभावता देखील येत नाही. मला माहीत आहे तुझी सध्या तारेवरची कसरत सुरू आहे, पण घाबरू नकोस. प्रत्येक क्षणाला तुझा देव, तुझा परमात्मा तुझ्या सोबत आहे. जर तू घाबरून या काळाला भयभीत होऊन मागे सरलास तर पुढे काय होणार याची खूप काही चिंता तुला वाटत आहे, पण देवाची साथ तुला प्रत्येक क्षणाला प्राप्त होऊन तुझे इच्छित तुला प्राप्त होईल. बाळा, मनातील शंका कुशंका काढून फेक, कारण त्या जागी मी तुझ्यासाठी नवीन आशा, नवीन खूप काही संधी देण्यासाठी या माध्यमाच्या द्वारे तुझ्यापर्यंत आलो आहे. मला माहीत आहे की हे सर्व या क्षणाला स्वीकार करणे कठीण आहे, पण ते तू जर मनापासून येणारे आशीर्वाद आणि होणारे चमत्कार स्वीकार करण्यास तयार असशील तर ते अद्भुत तुझ्यासोबत घडू लागेल, ज्यासाठी तू माझी प्रार्थना करत आहेस. खूप काही वेळा तुमच्या विरोधात कोणी लोक कट कारस्थानं रचत असतात, पण तुम्ही त्या गोष्टींना न घाबरता पुढे जाण्याचा एक प्रयत्न करता तेव्हा त्या सर्व काही तुमच्या बाजूने ज्या काही उलट परिस्थिती आहेत त्या तुमच्या बाजूने कार्य करू लागतात याचा अनुभव तुम्ही कित्येकदा घेतला आहे. जर घेतला असेल तर होय म्हणा आणि जर घेतला नसेल तर ते स्वीकारण्यासाठी तयार व्हा, कारण वेळ आणि परिस्थिती ही देवच बदलू शकतात. तुम्ही कितीही प्रयत्न केला तर त्या बाजू कधीही परिवर्तित होत नाही, पण देवाचा आशीर्वाद जिथे येतो तिथे काहीही दुरीत राहत नाही, काहीही तुमच्या मनाविरोधात होत नाही. देव जिथे येतात तिथे आशीर्वादासह येतात याचा अनुभव कित्येक भक्तांनी घेतला असेल. जर घेतला असेल तर होय म्हणा. स्वामींचे आशीर्वाद हे दिव्य स्वरूपाचे असतात. तुम्हाला कधीकधी ज्या गोष्टी दुर्लभ वाटतात, अशक्य वाटतात, पण त्या देखील स्वामीच्या कृपेने तुम्हाला प्राप्त होतात, कारण तुम्ही मनापासून देवाचा धावा करत असतात, देवाचे नामस्मरण करत असतात. श्री स्वामी समर्थ हा नाम जप इतका पवित्र आणि दैवी ऊर्जेने भरलेला आहे की याचा अनुभव घेणारे प्रत्येक जण या नावाच्या समोर आणि स्वामींच्या समोर नतमस्तक आहेत. स्वामींचा दैवी आशीर्वाद म्हणून तुम्ही हा संदेश प्राप्त करत आहात, तेव्हा शेवटच्या क्षणापर्यंत या संदेशाला ऐका आणि तुमच्या प्रियजनांना याला शेअर करायला विसरू नका. तुम्ही आपसूक खूप पुण्याचे भागीदार व्हाल. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझ्या मनातील भेद मी जाणतो, तुझ्या मनातील चिंता देखील मी जाणतो. या संदेशाच्या माध्यमातून मी तुझ्या चिंता दूर करण्यासाठी तुझ्यापर्यंत आलो आहे. बाळा, निश्चिंत राहून जेव्हा तू हा संदेश ऐकायला घेतला आहेस तेव्हा आता तुझ्याकडे येणारे आशीर्वाद हे तुला सुखद अनुभव देतील, आनंद देतील आणि तुझ्यासाठी माझी काही योजना आहे तीही कार्यान्वित होणार आहे. तू ज्या गोष्टींसाठी खूप चिंतित आहेस ती काळजी करू नकोस, कारण तुझ्यासाठी माझे आशीर्वाद आता ते द्वार, ते मार्ग उघडतील जिथून पुढे तुला खूप काही आनंदाची प्राप्ती होणार आहे. तुझी सर्वात मोठी इच्छा पूर्ण होण्याचा काळ जवळच येत आहे. विश्वास ठेव, मी तुझ्यासाठी कार्य करत आहे. तुम्ही आज जी काही पूजा, व्रत, उपासना करत आहात ती सर्व काही देवाजवळ मान्य होत आहे. त्यासाठीच हा संदेश तुमच्यापर्यंत आला आहे, कारण तुम्ही केलेली सेवा देवाने स्वीकार केली आहे. याचेच प्रतिफळ म्हणून तुम्हाला आता पुढील काळात ते सुख, समाधान आणि आनंदाचे क्षण देण्यात येणार आहेत. तेव्हा निश्चिंत राहा, काळजीमुक्त राहा. देवांचा पवित्र संदेश जिथे कुठे ऐकला जाईल ती जागा पवित्र होईल, ऐकणाऱ्याचे हृदय मन देखील पवित्र होईल.
स्वामी म्हणतात, बाळा, या दिवसांमध्ये तुझे सुख अधिक अधिक वाढत जाईल, कारण तू माझ्याकडे प्रार्थना केली आहेस. तुझ्या कुटुंबातील ज्या सदस्यांना काही त्रास होता ते देखील त्रास आता संपुष्टात येण्याची वेळ येत आहे. बाळा, तू जेव्हा या संदेशापर्यंत आला आहेस तर तुझी निवड मी आशीर्वाद देण्यासाठी केली आहे हे विसरू नको. तू माझा प्रिय बाळ आहेस, म्हणूनच मी तुझी निवड केली आहे. पुढील काही काळात तुम्ही असे काही प्राप्त कराल ज्यासाठी तुम्ही माझे धन्यवाद देखील कराल. जेव्हा देव तुमच्याकडे येतात तेव्हा खूप काही आनंद, उत्साह आणि खूप काही प्रगती घेऊन येत असतात. तुमच्या जीवनातील अंधकार नष्ट होतो, सुख समाधान वाढू लागते. तसाच काही अनुभव तुम्ही करणार आहात, त्यासाठी सज्ज व्हा. स्वामींचा हा दिव्य पवित्र संदेश जिथे कुठे ऐकल्या जाईल तिथे तिथे सर्व काही दुरित निघून जाईल, क्लेश निघून जातील, दुःख संपून जाईल. या रात्रीतून तुमच्यासाठी आनंद येणार आहे. जे कोणी स्वामी भक्त हा संदेश प्रीतीने श्रद्धेने ऐकत आहेत, स्वामींवर त्यांची संपूर्ण श्रद्धा आहे, त्यांनी श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा जाणतात. प्रत्येक इच्छेसाठी स्वामींना प्रार्थना करा आणि मनोभावे ती प्रार्थना स्वीकार करण्यासाठी अधिक प्रार्थना करा, कारण देव ऐकतात ती तुमची प्रार्थना, बघतात ते तुमचे चांगले कर्म. तेव्हाच चांगले कर्म निरंतर करत राहा. तुम्ही जेव्हा हे सर्व आचरणात आणाल तेव्हा तुमच्यासाठी अशक्य असे काहीही उरणार नाही. देव तुमच्यावर कृपादृष्टीने खूप काही आशीर्वाद देतील आणि तुमच्या समस्या नष्ट होताना तुम्ही पाहाल. तुम्ही जर हा संदेश शेवटपर्यंत ऐकला असेल तर तुम्ही भाग्यशाली आहात. स्वामी देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुमच्या मनाप्रमाणे सर्व काही घडून येवो. तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आनंद आणि प्रगतीची दिशा स्वामी देव देवोत, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.